नमस्कार मित्रांनो, EPF कडून EPF खात्यातील पैसे सहजरित्या ATM किंवा डेबिट कार्डच्या द्वारे काढण्याबाबत काही नवीन अपडेट जाहीर केले आहे. त्यातीलच काही महत्त्वाचे बदल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. तर यातील पहिला बदल आहे EPF ATM withdrawal सुविधा. EPFO ने आता EPF खात्यातील पैसे ATM किंवा डेबिट कार्डद्वारे काढण्याची सुविधा सुरू केली आहे. यामुळे EPF खातेधारकांना त्यांच्या खात्यातील पैसे सहजपणे काढता येतील. त्यासाठी EPF खात्याशी लिंक केलेले डेबिट कार्ड वापरता येईल. मित्रांनो, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण चांगला बदल आहे. दुसरा महत्त्वाचा बदल आहे अटी आणि शर्ती. तर काय आहेत अटी आणि शर्ती, याबद्दलची माहिती समजून घ्या. EPF खातेधारकांना ATM किंवा डेबिट कार्ड वापरून EPF काढण्यासाठी त्यांच्या UAN किंवा आधार कार्डला कनेक्ट असायला पाहिजे. ही सुविधा उपलब्ध करण्यासाठी खात्यात पुरेशी रक्कम असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, ATM वापरून पैसे काढताना केवळ एक निश्चित रक्कमच काढण्याची मर्यादा या ठिकाणी लागू होईल. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा बदल आहे उपलब्धता. तर कशा पद्धतीने असायला पाहिजे ही EPF कडून EPF चे पैसे ATM वरून काढण्याची सुविधा काही बँकांद्वारे प्रदान केली जात आहे. तर अधिकृत बँका आणि ATM मशीनच्या संपूर्ण यादी उपयोग जाहीर केला जाईल, असा सुद्धा एक महत्त्वपूर्ण बदल आहे. आणि चौथा महत्त्वाचा बदल आहे सुविधांचा उपयोग आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो. तर या सुविधाचा उपयोग EPF खातेधारकांना आपल्या बचतीचे सोप्या आणि जलद पद्धतीने वापरण्याची संधी मिळेल. यामुळे कागदपत्रांची आवश्यकता कमी होईल आणि सदस्यांना त्यांच्या खात्यातील पैसे जलद उपलब्धता यामध्ये मिळेल. त्यानंतर बघा, अतिशय महत्त्वपूर्ण हा जो अपडेट आहे EPF ATM withdrawal सुविधा, तर सर्व कर्मचाऱ्यांना मिळालेल्या सुविधा नाहीत. या सुविधेसाठी फक्त EPF कडून अधिकृत माहिती आणि बँकांसोबत समन्वय साधला जात आहे. आता याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, परंतु याचे काही नवीन अपडेट्स आहेत, ते अजून काही अपडेट्स येणे बाकी आहेत. सध्या ATM द्वारे तुम्ही EPF चे पैसे काढू शकता अशीच माहिती देण्यात आलेली आहे. EPF च्या अंतर्गत अतिशय दिलासा देणारा हे अपडेट आहे. जर ATM च्या माध्यमातून आपल्याला पैसे काढता येत असतील तर लवकरात लवकर आपण EPF चा लाभ हा घेऊ शकतो, कारण अर्ज करायला 10 ते 15 दिवस आपल्याला थांबावे लागते. परंतु आता यामुळे ATM किंवा डेबिट कार्डच्या द्वारे आपण जलद गतीने हे पैसे काढू शकतो. तर मित्रांनो, ही होती अतिशय दिलासा देणारी अपडेट. तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अचूक माहितीसाठी, अचूक अपडेटसाठी आत्ताच आपल्या YouTube channel subscribe करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनवरती प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.